आता फोन कोणा करू एवढेच आहेत ना पोर आपले.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नयन भाऊचा आपला बर्थडे आहे.
नाही बसणार मेले.
हा बघा इकडे नयन, इकडे बघ.
हे अशी ठेव पलट.
नयन भाऊचा बर्थडे आपला.
हा अशी ठेव.
तर चिकन सिक्स्टी फाय करूचा.
नीट कर रे. करून आणलो सगळ्या सगळ्या करून आणलो.
काळो का सगळा मॅरिनेट करून आणलेला, दाखवतो तुमका मध्ये.
ती बघ थंय लाकडा ठेवली.
कुक आपला तेज आहे आज. तेजा पण आलेलो मुंबईत तेजा
तेजा मेले आजच नाही, रोजच तेजाच असता तुमचा इल्यावर.
नाही, तेजा इलेलो हा. हा कुक तोच असता इल्यावर.
तो इलो असला करतो.
आज सिक्स्टी फाय करूचा.
हा थोडे
मागे आपण कल फ्राय केलं तेव्हा पण तेजाच होतो. ते ह्यांनी लॉलीपॉप केला नाही, ते डायरेक्ट हिरवेच केला नाही होते मागे. आज तर तसं करूचा नाही हा. काय
काय पण चांगला
काय हिरवे तुम्हीच हिरवे खाल्ला होतात.
हिरवे थोडे होते ते चांगले होते.
तर चिकन सिक्स्टी फाय करूचा दाखवतो तुमका. चला नाही चल तुम्ही चालू कर. नाही बघ आपल्या नयन भाईचा बर्थडे आहे. एक काम आहे, टॉर्च लाव ना, बारकीवाली टॉर्च लाव.
अरे बेले ए ब्लॉग चालू कर.
हा चालूच आहे, ब्लॉगच चालू आहे. हा बघा इथे बर्थडे बॉय इकडे, इकडे बघ नयन.
मारली.
झळकतो आहे झळकतो आहे बर्थडे बॉय झळकतो आहे.
केक बी आणलेला. मन birthday to you, happy birthday to you. Torch लाव,
Happy birthday
torch लाव,
happy birthday.
Torch लाव, पाठतो लाव.
हा फोन इलो.
फोन पण आला. फोन बंद कर, फोन बंद कर, कॉपीराईट येईल.
फोन लाव.
हा चल त्याच्यात तू त्याका भरव. ते कॉपीराईट येईल.
मोठं का?
हा भरवा, जावा भरवा, जावा जावा जावा. ए तो कॉप नाही, कॉल बंद कर पहिलं.
कोणाचो इलो फोन?
नयनाचो चालू हा.
ना.
जास्त
पासा वासा फासा.
बस बस
टॉर्च दे, टॉर्च दे वेदांत, टॉर्च दे, टॉर्च दे माझ्याकडे.
व्हिडिओ. घेतो.
बस झालं.
Fast fast.
पाणी नाही.
पाणी.
हा हा आणलो पाणी.
थांब थांब थांब, मजा आता आता मेन म्हणजे खरा बर्थडे.
शी खाली नको सांडू रे.
तिकडे ठेवा.
आता खाली नको खाली मी नाही लावत सांगून त्याका लागलो.
खाली खाली वाकून कर, खाली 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 वाकून, खाली वाकून कर, खाली वाकून कर कायदा, खाली वाकून कर,
डुकूर. पांढरा डुकूर.
खाली वाकून कर कायदा.
तिकडे नको लावू, टी शर्ट टाका लागत.
नयन गोरा झालो. नयन गोरा झालो.
थांब टी शर्ट अरे तिकडे नको लावू, बस झालो.
इकडे नको फासू,
गाडी पापा.
हा
दाढी करू द्या.
दाढी करूची ना.
एवढं बस झालं. अरे तिकडे काय मास
ए ए जमिनीत थापची तू. ए चाटूक लागेल आमका.
बर्थडे आहे भावाचा.
दिजा नको तो नाच
ए जरा केक लागता पाया.
ए सांडचा लागला ना.
सांडू नको. खाली खाली बस. नाही इथेच बस. इथेच ये.
दुपारी काय ह्याच्यामुळे व्हिडिओ गेलो.
आता कशा बसायचो?
काय करतात?
अरे काय नाही ना, का कॅमेरा खाली केला होता.
रील्स बघ बस आमची. केक खाऊया.
इथे असं बस, इथे ठेव.
रील्स बघा मित्रांनो, उद्या उद्या रील्स बघा, रील्स उद्या रील्स अशी
हा उद्या रील्स घेऊन येणार आपण. आज रील्स करायला गेलो, कॅमेरामॅन आपलं बरोबर नव्हतं, शौर्य होता.
मेल्यान
घेवा घेवा.
त्याच्यात
कुळाक्षा केला चार पाच वेळा.
शौर्य.
त्याच्याची मुंडकीच घेतली नाही.
सगळं उचला मेले.
ओके ओके
नाही आता हा नाही.
ओके
चला केक खाऊया.
जो चिकन तळणार त्याका जास्त केक.
ओके.
अय्यो म्हणजे येवा केक खाऊ का? अहो केक खाता इकडे. खाली बस, खाली बस.
मी दाखव माझे बघ कसा झाला.
होत दुसरा बर्थडे बघ बघ.
आई एवढा फासलात की
माझे बघ आहे.
हम्म.
काय ठेवले.
एक मेला मस्त.
हम्म
हम्म.
हे अजून हा ना भेन.
काय जेवढा सामान हात घालून पोरा अंड्याचो.
जाऊया पुढे घेऊन जाऊया पुढे घेऊन.
अरे मेलो असं हात टाकणार वाटता.
माझा गोष्ट तुका मग ना
असं आता तो सगळा भातच खाता.
म्हणजे ना केक खाऊन झालो, दाखवलं तुमका Birthday celebration झालो आपलं. हो बघा साईला का थोडंसं ठेवलेलं आणि इकडे चूल पेटवलेली आहे.
बड्डे काय झाला माझा डिसेंबर ह्याचो बी
हे काय नाही आणलेलं त्याचे दाखवूया.
आपण डिसेंबर
हे बघा इकडे आणलेला चिकन.
वय बारा
नाही तोंड धुवून घ्या, पाणी आणलेला
पॅकर.
माझ्या हातावर पण दे वाईट.
ही बघ त्याच्या दाखव.
ए तांबे फोटो काढूया.
ना आपण डिसेंबर आपला
मला हात भाऊ.
हा माझा चांगला. हे बघा चिकन मॅरिनेट करून आणलेला,
पकड आता झाला खाऊन पकड. तुका तेवढा काढून मिळाला ना रांड्याची.
दाखवतोय पुढे तुमका. काळोखात ना जरा जमत नाही पण नवीन लाईट आणला ना.
अरे दाब मेले.
केक आणा त्याच्यात.
बास का पाहिजे.
हम्म
अशी दोस्ती आपली भावा.
आपली कडे इकडे झालेली आहे, तेल पण टाकलेला.
डबल धमाका.
मला वैचा पाणी दे.
मी सगळ्यांना टाकलो तेल.
हा एक नंबर. नको सगळ्यांना टाकूचा साल्या
हा मेले.
त्याच्या सांगतात सगळं.
ना, नको बस आधी ते तुम्ही नंतर टोप खोल ना, तो दाखवलो ना सर्व मगाशी दिसला नसता.
तर राहू दे बस आधी. आधी टाकलं
हे बघा एक नंबर झालेला. कलर बिलर टाकलेला होता की त्याच्या, है ना
होय.
घरी जाऊन तो
दिसता
कदर टाकायची गरज नव्हती.
घेऊ नको.
नाही पण चांगला दिसता, कलर दिसता.
लावूच कोणी सांगणार तुझे
हो बघा इकडे बसलो आणि हे सगळे मंडळ आहे.
कोणी लावला?
नयन तिकडे टॉन देतात त्याच्या तिकडे. हे सगळे आपले टवाळे गँग का.
तेवढा खाल्लं असतं रांड्याचे.
साहिल नाही फक्त साहिलाची कमी आहे. साहिल जरा खाडीत गेलो होतो. येत आमच्याकडे लाईट नाही आहे, मोबाईलमध्ये चार्जिंग पण नाही, फक्त वीस टक्के चार्जिंग आहे. ती सुद्धा व्हिडिओ करूसाठी ठेवली असती होती, कारण व्हिडिओ पण आपल्या का पुढे पण अपलोड करून आज अपलोड केलं होतं एक व्हिडिओ. चिरागाचा पण झालं होतं, व्हिडिओ डिलीट झाले ते चिरागच्या बड्डेचे. चिरागाचा पण बड्डे झालो मग हे टाकलं आपल्या का सगळे इंस्टाग्राम का सगळी इन्फॉर्मेशन भेटता. चला तुला तर आपण कढईत तेल टाकलो, तापून दे, मग तळताना दाखवतो तुमका.
ए अंगात घुसात.
तापला रे
चिकन गेल्या वेळी कौल फ्राय केलं होतं आपण. आता सीझन आपलं चालू होतं, आपल्या सुट्टी असल्यामुळे सर्व आता पोरं घरीच असतात.
हे काय मग अरे उम्या हे काय
फक्त वेदांत वेदांत पण नाही कॉलेजमध्ये, वेदांची परीक्षा झाली आताच.
शबरी
काय हा चल कर काय तू. चला तर बघा मंडई सगळ्यात झालेला आहे, त्याच्या एकदम मिक्स करून घेता, मिक्स करून आता बघ जरा सोडून बघितलं आपण आम्ही जरा बॅटरी हे बघा करापता आता करापता म्हणून जरा जरा सोडूया.
टाकलो वलटवून टाकलं. थांबे इथं जरा कमी.
एक फोटो काढू खावा मस्त. मोठे मोठे ठेवले ना, बरा केलं.
म्हणजे डायरेक्ट करणार होतो पण आमका टाइम नव्हतो.
जवळ न करतो
मंचुरियन कसं रे?
तिकडे सोडता इकडे चिपकून राहतात ते. आ गेली आपण ती हळू सोड नाही तर तू काय कुक वालो एक नंबरच घरी करतो ना जेवण. शिकवून घेऊ आयटम नाही करून दिला नाही तर बायकोन
बायको काय लावीन कामात.
आयटम नाही म्हणू कोणा बायको.
बायको
तिकडून वेदांत आग पेटव ना तू बाळा.
ए हाने झाड हा इकडनं इकडनं लाव, इकडनं.
इकडनं पण लाव वेदांत. इकडे दे, इकडे दे. तो तो घे, तो पडलेलो आता खालती त्याच्या.
नाही केक हा त्याच्यात.
नाही, पाठी पडलेलो तो.
तिखटाचा वास येतो.
काय टाकल्या जाळ निघाला.
हे असला हाणून सांग पेटता.
पण सिक्स्टी फायचा मसाला तो पण बेकार हा तो.
तो पण टाकलेलो.
तीन पाकिट.
ते सांगतो. आणि काय टाकला हे घरनाच करून आणलात तुम्ही उगाच.
चार पाकिट.
आणि त्यात दही टाकलेलं आहे.
आता पार्टोच पार्टी. तर निकेतन त्या दिवशी मेसेज केला ना, तेरा तारखेला पार्टी करूया.
काय?
किती तेरा मी?
हां, कदाचित माझ्या बड्डेपर्यंत कदाचित राहिलो तर राहणार मी, नाही तर मी मुंबई.
किती तारीखला आता?
मी एंडिंगला मेच्या.
मी येणार मी.
नाही
त्याच्या जरा वर काढा, जरा वर करा, सगळा नको आहे बघा.
ए तिकडनं नाव तू काट लाकडा. ही घे, ही बघ, ही चांगली पेटतो.
थांब.
एक नंबर. त्याच्या वेदन हात काढ.
वास नाही लो अजून. इकडे येता वाटतं.
ओपन मध्ये
एक नंबर हा. हा झाला तर चिपकून द्यायचा काय आपल्याकडे काय विकूचे नाहीत आपल्या, आपणच खाणार सगळे.
एक नंबर चल.
एक नंबर दिसतो ना.
अरे शेजवान चटणी आणून विसरलेली.
हे काहीतरी आहे ते हा.
ए तेजस,
आणि अजून एक पाहिजे त्याचं.
हा, अरे चटको लागता दे अजून.
चटणी आणून विसरलेली. कोण आहे?
हा
शेजवान चटणी आणून पाहिजे.
गप.
बघा मंडळी सगळे इकडे, ते तिकडे लाकडा शोधतात. लाकडा कमी आहेत जरा तिकडे. इकडे नयन बड्डे बॉय
किती वेळा सांगतो.
हे थांब, इथे बघ तू.
सांगूलच बाई, त्या ताटल्यातच काढणार ना. नाही चालू असा. इकडे आपली मंडळी हा मी खालती गेलेलो पोर तिथे. शौर्य का कुर्लं बघू का, कारण शौर्य काय चिकन खायत नाही तिल्लोटकर असल्यामुळे.
चिली बनवू काय?
आपण इकडे सगळे खाणारे हो पोर.
हा बाबू बाहेर बनवता.
शौर्य आलेलो त्याच्यासाठी जाऊन कुर्लो बघतो. बघूया भाजून खायत तो तसं, कारण आपण सगळं चिकन खाणार त्याच्यामुळे.
सिक्स्टी फाय म्हणजे पायाचे पीस असतं. मेल्या मास्त वाटतं भाजूपर्यंत जाऊ वेळ जाईल.
हा
नाही तू काढ तसं असं कच्चच खाऊया.
एक काम आणा, एक काम करा, टोप आणा, टोपा डायरेक्ट टाकूया. शिजलंय.
कलेजी नव्हती
हा
हा इथे.
भाजती
अरे कच्चच खाऊया आहे
तुम्ही इथे राहू
चुलीत, चुलीत भाज.
ते टाक.
असंच काय अजून आठ वाजल्या तसे मेले.
उशीर अरे होय काय नाही.
काय नाही होऊन दे, हा आरामात होऊन दे. अकरा वाज हे यावा रे काय ते
आपल्याकडे भरपूर काय नाही.
दहा अकरा वाजल्या.
नाही नऊ वाजत साडे नऊ पर्यंत. ए तू ते तू पितो की कमी पिया, कमी पितो तडात बिडात.
बघा परत सोडूया आपण
जरा काय म्हणता?
पटापटा. हे बघा एवढा सगळा हातात तळून काढूया. सिक्स्टी फाय हे बघा एक नंबर.
मी काय म्हणतो
नाही जर पुढे कर तसं नाही, परत
दाखवू घ्या.
काय
दाखव.
थांब थांब हे वाटता.
हा तू सोड, तू सोड आरामात, नको
हे
हे टाक तेजस,
दिसतोय.
हे जाता गप्पा गप.
एक नंबर. वेदांत दिसतोय बघा आता.
हे टाक आणि ते काढताना हे टाक.
घे चिराग हातात पकड.
मग कसे ते
एक नंबर झाले.
वास आता वास येलो,
वासाचे सवाल नाही रे.
आता वास येलो आता
यारीन जा पीठ घेऊन ये.
आपण हॉटेल हॉटेल टाकूया काय वरती?
पाणी हा खेळ मेले. पाणी नाही लवडे.
टाकू या इतक्या गावात.
हा
मग मे महिन्यात टाकू.
काय दारू ठेवली तुझी काम नाही.
उभो मेले इस्ते उभं काय तो
ए पुढे कर पुढे कर वेदांत, ढकल जरा ढकल पुढे.
माणूस चांगलं बाहेर आणलं.
ए हळू ढकला कारण कड या.
थांब थांब थांब, माझ उठवत येत ना माझं होय रे.
म्हणजे अजून तू मुले.
त्याच्यात तू असं बसत नको मांडी घालून.
हो बघा इकडे कलेजा भाजून बघूया आता.
बघ इथे.
हे बघा कलेजा,
तळ त्याच्यात त्याच्या वास सगळ्याच वाट लागत नाही तो.
हे घे.
इकडे घे, टोप पण घे.
तोच नको कशा हो तो तळून घे ना हा अजून पुरत हा
घेतलं सगळा एवढाच होता,
हे माका
त्याच्यात
अजून एक घे काय ता.
दाखव जरा.
हो बघा त्याच्याकडे तळता, त्याच्या एक नंबर दिसतो नाही इकडनं.
ते हात भेटत नाही
तू असं राहते जरा, नाही तू बाजू कर काय कलेजा.
तर तो
बाजू को
त्याच्या दिसत, त्याच्या दाखवतो <laughs> कलेजा.
बघ
हे बघा त्याच्या जरा वय वय काय एक नंबर आहे.
ये घे.
त्याला बिल सांडच्या अंगावर मुंबईत ना मागवलेलो कुक. दे दे भाजला आपला कलेजा. बघ कलेजा टाकलेली चुली तो.
वाटता ना ते
साधारण मुंबईत नाही येतात, बरोबर टायमा
मी खायत नाही, माका आवडत नाही खाऊ का,
मी पण नाही काय
टायमिंग टायमिंग टू टायमिंग होता.
पण बघूया. म्हणजे असे भरपूर जणांचे आम्ही व्हिडिओ कसं ना, भरपूर जणांचे आम्ही माझ्याकडे कर ह्याच्यासाठी ठेव. भरपूर जणांचे आम्ही व्हिडिओ बघतो, सगळे आपले कलेजे भाजून खातात, कलेजे भाजून. आम्ही बघूया, ट्राय करून बघूया. आपण जास्त करून चिकन पार्टी वगैरे करत नाही, बघूया.
अरे साफ करा त्याचा भुगदो करच्या मेले.
नाही परतून परतून कर काय तर बाबा, बघूया.
आपले मॅगी मटण खेकडे
हा खेकडे पार्टी करून आता खेकडे पार्टी पण करून टाकूया.
देतो कवी
पाकला जाव
भेटणार.
जाऊया.
तू ये गाडी
त्याच्या चाललं मुंबई, हा त्याच्या चाललं मुंबई.
काय काय
ते कलेजा भाजून जाऊया.
चाललो मुंबई.
बघा कलेजा, कलेजा काहीतरी केलेलो आम्ही त्याचं.
आतलं ना शिजलो
जरा भाज नाही येऊन.
बाहेर ना करा आपलं फक्त ते.
हा अजून भाज, भाजला नाही चालेल बरोबर.
मेल्यानं नको नको तर करतात काय.
अरे बघितलेलं आम्ही म्हणून ट्राय करून बघतो, बाकी काय.
ते निसत्यात खातात की शिजल्याशिवाय.
ते आपलं काय कसा झाला तरी आपल्या तर चांगलाच सांगणार ना.
अरे आम्हाला करायचं काय
आपण बघूया, सांगू आपण सरळ सांगून टाकूया, नाही तर नाही.
कोण सांगितलं?
अरे भरपूर जणांचे व्हिडिओ बघतो तर सगळे आपल्या भाजून खातात. हा हा त्याच्या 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 गुरुचे बघतो जास्त करून.
त्याच्या बाहेर
माका पण नाही होय.
वैशवस देवा रांडे हे नवीन वैशवस बे काल रे.
चल काढ तू, खाऊन खाऊन टाक तू, चल.
जेव्हा
हे बघ माझ्या इकडचं दे, हे माझ्याकडचं काढून दे.
हे पाच सहा तुकडे कर का ते ती बाजून तिकडे वाढते.
वड तुझा वड. आ गरम गरम हा मंडळी. हा वड तिकडनं वड.
ती चांगली सुद्धा केलेली ना. ओम्यान केलं का तसं बेवडा वाटतं.
हा आ गरम.
धावत होतो.
एवढ्या सेम बापासारखं दिसतो.
हम्म चांगला म्हणजे
केक गेलो तो केक घरी दाखवू का? म्हणजे आम्ही जायला हे केलेली.
चांगला चांगला
दाखव जरा काय
म्हणजे चांगला चांगला.
माझ्या माम्या
मी कसं दाखवू?
दे बस चांगला.
थांब.
इकडे ना बहुतेक आपला झाला, अजून एकदा टाकू पुरता असा राहिला.
त्याचे हे त्याचे दारू वाटा सगळ्या एकाच पाडलेली हा.
हे बघा एक, एकदा टाक पुरता राहिला आणि इकडे झाला. हे बघा नाही जरा परत वर कर.
टेक्नॉलॉजिया.
दीडशे रुपये दे का
अरे याच्यासोबत बियर हवी होती, बियर.
ए अरे टेक्नॉलॉजिया.
बाबा, आपण तसला काय करत नाही ना.
हा ना
इधर मंडळ आपला टवाळ गँग आहे, मार्वेल की टवाळ गँग.
जॉईन.
प्लेस विचारलं तर राजापूर, सगळेजण प्लेस विचारतात आपल्या खोपीजवळ.
खोपी जवळ फेवरेट
धाऊलवाडी मार्वेलवाडी, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी.
मिशन
ते बघा शेवटचा राहिला,
आणि तुम्ही खायला या.
शेवटचा राहिला तर सोडून घेता त्याच्या.
ते मेले आमका पुरणार नाही सांगता खायला या, कोणी येऊ नको.
हा भरपूर. अरे पण कसे रे आपले सगळे पोर गावचे कसे हवे तसं खाणार.
भरपूर आहे रे भरपूर आहे. तरी मेले कमी झाले हे बो
हे बघा, हे बघ इकडे दाखव इकडे. बॅटरी पण पडली त्याच्यात. एक नंबर झाला, एक नंबर त्याच्या त्याच्या का पुन्हा पार्टीच्या वेळी बोलवतो इकडे.
ए बॅटरी काढ.
हे बघा लाईट आणलेली नाही ना टाकीन जवळ करून हे आपल्यात बसत नाही बाबा. हे शेव इकडे, शेव इकडे.
काय आता जाऊ दे जाऊ दे, बारको
हे
अरे तो
आहे.
बघा एक नंबर. मोबाईलची क्वालिटी जरा गेल्या, चार्जिंग पाच टक्के फक्त.
उचलून दाखव.
एवढा भेटणार हा.
लाईट आली आता अशी घरी आणि हे बघा सगळे खाऊक बसलेत. तर खाताना दाखवतो सगळ्यांका.
खाऊ काय नाही.
त्याचं एक कमी, त्याचं एक कमी.
चार्जिंग पाच टक्के त्याच्यामुळे जास्त दाखवत नाही. चला चला घ्या एका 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 उचलत घ्या पटापट.
एका का निके कुसला
उठला
स्पेशल लाईन सांगतो दाखव खा.
एका एका राहून हा असं मी
<laughs>
उठला बेले हो, डायरेक्ट हात टाकता केक मध्ये पण हात टाकी.
तू बघत नाही मी. हे बघा सगळ्यांनी घेतलं नाही खाऊ का.
माझ्या एक
ए ए ए उम्या, ए मी बनवलं, म्हणजे माका जास्त मी बनवलं, माका जास्त द्या.
घे घेतलं खा, मी घेतो.
रोटन मारे काय हा ना डिश बिश
हम्म खा ना खा ना ते खा.
उम्या तू नॉनव्हेज मध्ये ना,
सर पाटे ना मी खा खातो खातो खातो
तुका बोलवीत नाही आम्ही, नको खाऊ म्हणतो.
खाऊ का. पाच टक्के चार्जिंग आहे त्याच्यामुळे जास्त दाखवत नाही हो.
हे वलता हवीच तुझं जा बरे पाच पाच देण्यापेक्षा
चला झाला खाऊन म्हणजे.
रिमोट
आज काहीच करू लागतं
बघा म्हणजे सगळा आपला खाऊन वगैरे झाला.
कढई घे.
दोन टक्के फक्त चार्जिंग आहे मोबाईलमध्ये. तर सगळा जमा होता आम्ही. बघा संस्कार आवरलं एक नंबर खाल्ला ना चालेल.
पाणी
होय जाम आवरू.
हो बघा इकडे नॉनव्हेजवाला सगळा आपला इष्ट वगैरे चूल पिल मालवतो,
होय जाणार हा.
ये पाणी.
जातो घरी आता.
जा पाणी.
मंडळी आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला दुसरं केक कापू.
चला तर मग
एक दिवस येतो तुमच्याकडे चिकन बनवायला.
Bye bye.